नमस्कार प्रेक्षकांनो, लक्ष्मीच्या पावलांनी मालिकेच्या आजच्या भागाचा रिव्ह्यू आपण करणारच आहोत. तत्पूर्वी आपल्या व्हिडिओला लाईक करून तुमचं प्रेम व्यक्त करा. आजच्या भागामध्ये असं काही घडलेलं आहे, आपण पाहत आहोत की मंगळागौरीचे जे काही खेळ असतात त्या महिला तिथे जमलेला अतिशय आनंदाने खेळ खेळत असतात. ते सूप हातामध्ये घेणं, बेलणं, ते फुगडी, सुगड हे अतिशय छान असे खेळ मंगळागौरीचे या कार्यक्रमामध्ये खेळताना आपल्याला दिसलं. तर सोहम आणि काजल यांची एक टीम असते. त्यामध्ये नात्यांचे विण जे आहे कोणाचे किती घट्ट आहे हे पाहण्यासाठी वेगवेगळ्या जोड्या ठरवलेल्या असतात आणि त्यांना खूप छान असं रुखवताचं डेकोरेशनसुद्धा करायचं असतं. तर आपल्याला असं पाहायला मिळते की आबा आणि नैना एका टीममध्ये असतात. तर आता अनामिका सोहमला काम सांगत नाही, परंतु डायरेक्टली टोमणा मारते. सोहम म्हणतो मी काय करू, परंतु काजल त्याला समजावून घेते आणि काजल म्हणते इनडायरेक्टली सोहमला म्हणते इथे जे तुकडे आहेत ना ते पेंट केले तर खूप छान होईल. इकडे या टेबलवरती आपल्याला पाहायला भेटते कला आणि अद्वैत यांची टीम असते. तर आबा म्हणतात अगं तुम्ही दोघी गाणी पण म्हणा ना, फक्त सजावटच काय करताय. हटुश बाई नटुश हे जे गाणे असतात ना मंगळागौरीचे ते सुद्धा म्हणायचे असतात. आता काजल आणि सोहम एकत्र आल्यामुळे काही प्रॉब्लेम व्हायला नको आहे असं रजनीला वाटत असतं आणि रजनी म्हणते हे देवा सांभाळून घे रे बाबा, या दोघांमध्ये पुन्हा अजून प्रॉब्लेम व्हायला नको आहेत असं काही